नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत जी मेरिट लिस्ट लागलेली आहे तर या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना, जेईई नीट जी कोर्स लिंक आहे ती पोर्टलवरती येण्याची शक्यता कमी आहे, कारण का ज्यांचे सिलेक्शन झालेलं आहे 7000 जे विद्यार्थी आहेत त्यांना कॉलच्या मार्फत तुम्ही जेईई कोर्स घेणार आहात की CET घेणार आहात की नीट घेणार आहात तर याची माहिती विचारली जात आहे. आणि सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार हे टॅब वितरण सुरू आहे. साधारणतः डिसेंबर एंडिंगपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टॅब वितरण होण्याची शक्यता आहे आणि जानेवारी महिन्यापासून हे कोचिंग सुरू होईल आणि दररोज 6 GB internet देखील सुरू होणार आहे. सिम ॲक्टिवेट आपोआप होतं, त्याला काही करायची गरज नाही आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे आणि याच्यापुढे सूचना देखील तुम्हाला जे व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आलेले आहेत तसेच अधिकृत जी पोर्टल आहे त्यावरती देखील येणार आहे. तसेच जेईई नीट जी पुस्तक संच योजना आहे तर याची अपडेट लवकरच पोर्टलवर येईल आणि यासंदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.